कराडच्या शिवाजी विद्यालयाच्या प्रांगणात नागपंचमीनिमित्त रंगला भव्य झिम्मा फुगड्यांचा फेर. नागोबाला जाऊया, नागोबाला पूजूया असे म्हणत नागपंचमीचा उत्सव कराड परिसरात अपूर्व उत्साहात साजरा. नागोबाला जाऊया, नागोबाला पूजूया असे म्हणत कराड शहर व परिसरातील गृहिणींनी आज शिवाजी विद्यालय परिसरात असणाऱ्या नागोबा देवाचे पूजन करीत नागपंचमीचा सण अपूर्व उत्साहात साजरा केला. कराडमधील नाभिक समाजाच्या वतीने या नागपंचमी उत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. नागोबाला पूजण्यासाठी व त्याचे दर्शन घेण्यासाठी सकाळपासून गृहिणींनी गर्दी केली होती. सायंकाळी 5 वाजल्यापासून नागोबाच्या पूजनासाठी व दर्शनासाठी महिलांची मोठी रांग लागली होती. रात्री उशिरापर्यंत नागोबाच्या दर्शनासाठी महिलांनी गर्दी केली होती. दरम्यान नागपंचमीचा सण साजरा करण्यासाठी आलेल्या महिलांनी शिवाजी विद्यालयाच्या प्रांगणात पारंपरिक गीतांच्या तालावर झिम्मा फुगड्यांचे फेर धरले. शिवाजी विद्यालयाच्या प्रांगणात कराड शहर व परिसरातील हजारो महिलांनी गर्दी केल्यामुळे परिसराला यात्रेचे स्वरूप आले होते. यावेळी महिलांनी झिम्मा फुगड्यांचे फेर धरत उत्साहात नागपंचमीचा सण साजरा केला. या नागपंचमीनिमित्त शिवाजी विद्यालयाच्या प्रांगणात रंगलेल्या पारंपरिक खेळामध्ये शहर व परिसरातील महिला उत्साहाने सहभागी झाल्या होत्या. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.